भांडण नवरा बायकोचं, मित्र म्हणून सोडवायला गेला आणि जीव गमावून बसला. ही घटना आहे पंढरपूर नजीक असणाऱ्या नारायण चिंचोलीची. आज सकाळी परमेश्वर गावडे हा बायकोसोबत भांडण करत तिला मारहाण करत होता. त्यांचा हा गोंधळ पाहून जवळच असणारा त्याचा मित्र संतोष नानासो चौगुले, वय 47, राहणार नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर, हा या नवरा बायकोचं भांडण सोडवायला मध्ये गेला. त्यावेळी तो परमेश्वर गावडे याला समजावून सांगत असतानाच अचानक त्याच्या डोक्यात कोणतं भूत शिरलं काय माहीत, त्याने अचानक संतोष चौगुलेवर कोयत्याने हल्ला चढवला. त्याला काय समजायच्या आतच तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. तरीही परमेश्वर गावडे हा त्याच्या डोक्यात कोयत्याचे वार करत होता. त्यामुळे संतोषच्या डोक्यातून मेंदू बाहेर पडला होता. तरीही त्याचा राग शांत होत नव्हता. त्याचं कारण पुढं आलं असून त्याच्या डोक्यावर परिणाम झाल्याने त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र काही दिवस झाले त्याच्या गोळ्या संपल्यामुळेच तो घरात नेहमी हाणामारी करत होता. ही गोष्ट माहीत असताना देखील त्याच्या घरातील लोकांनी दुर्लक्ष केल्याने त्याला वेळेत औषध गोळ्या मिळाल्या नसल्याने आज सकाळी त्याच्या डोक्यात राग आला होता. त्यातूनच आजची ही घटना घडल्याचे बोलले जाते. घटनास्थळी पोलीस आले असून त्याचा पंचनामा करण्यात आला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे.